पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मिळालेला आहे.
मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र चॅनलमध्ये.
जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा.
आज आपण बघणार आहोत बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपल्या जे काही शेतकरी मित्र आहे यांच्यासाठी जे काही सरकारने संपूर्ण सातबारा कोरा करणारी योजना आहे किंवा कर्जमाफीची योजना आहे, याच्यासाठी फडणवीसांनी केलेल्या नवीन सूचना व शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा काय आहे बघा. आजच्या मितीला जर शेतकऱ्यांच्या असं काय कोरा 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 होणार, सातबारा कोरा होणार, मग कशा पद्धतीने सातबारा कोरा होणार, कशी अंमलबजावणी करणार आहे व किती कर्जमाफी होणार आहे याच्याविषयीचा आपला व्हिडिओ सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा विषय आहे की बघा, ज्या शेतकऱ्यांवरती कर्ज आहे त्यांच्यासाठी कर्ज भरणे मुश्किल होत आहे. मग त्यांच्यासाठी सरकारने जी काही योजना केली होती ती योजना काय होती बघा, जी विधानसभा निवडणुकीच्या आधी महायुती सरकारने सांगितलं होतं की आपण सत्तेत आल्यानंतर तीन लाखापर्यंत कर्जमाफी करणार. मग ती कर्जमाफी कोणाची करणार व ती कशा पद्धती करणार याच्यासाठी हा व्हिडिओ आपण आज टाकलेला आहे. सुरुवातीला जे चॅनल नवीन आहेत त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. व सगळ्यात पहिले
सरकारी यंत्रणानुसार आता आपल्याला जाहीर केलेलं आहे की आपल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार. म्हणजे सातबारा कोरा होणार म्हणजे काय होणार आहे बघा, तर शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंत संपूर्ण कर्जमाफी होणार आहे. मग ती कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे व ती कशी अंमलबजावणी करणार आहे याच्याविषयी देवेंद्र फडणवीस यांनी सूचना दिलेल्या आहे. येत्या मागच्या दोन ते तीन वर्षात ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत असेल त्यांना तीन लाखापर्यंत कर्जमाफी देण्यात येणार आहे. मग ती कोणत्या शेतकऱ्यांना देण्यात आहे, जर त्यांचं मागचं इतर कोणतंही कर्ज माफ झालेलं नसेल त्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी होणार आहे. त्याचबरोबर कुटुंबातील एका सदस्याला ही कर्जमाफी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर त्यांनी इतर कोणत्याही सरकारी योजनेचा फायदा घेतलेला नसावा किंवा त्यांच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची सरकारी नोकरी नसावा व ते शेतकरी हे अडीच एकर किंवा एक हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रावाले असावा. जास्त शेती असणाऱ्या शेतकऱ्यांना ही योजना लागू होणार नाही अशा काही अटी पण याच्याबरोबर टाकल्या आहे. मग त्या अटी आणि त्यांच्याविषयी सविस्तर कर्जमाफी यांचा जेव्हा केंद्रातून सँक्शन होऊन येणार आहे त्याच्यानंतर ही योजना सर्व शेतकऱ्यांवर लागू होणार आहे. परंतु त्याच्या आधी खुशखबर अशी आहे की महायुती सरकारने दिलेल्या आश्वासनानुसार आता आपली कर्जमाफी ही शंभर टक्के होणार आहे. तीन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी केली जाणार आहे. परंतु त्याच्यासाठी कुठं आवेदन करायचं, काय आवेदन करायचं, कोणत्याही प्रकारची लिंक किंवा कशाही प्रकारचे ता ताडा चाळणी चाललेली नाही. त्याच्यानुसार आता आपल्याला हे जे काही जी आर येईल तो जी आर एक ते दोन दिवसात येणे अपेक्षित आहे. त्या जी आरमध्ये सगळी माहिती व्यवस्थित दिलेली असेल त्याच्यानुसार आपल्याला ठरवता येईल की कर्जमाफीचा काय काय निकष लावलेले आहे. त्याचबरोबर परंतु शक्यतो सोळा लाख शेतकऱ्यांना एकतीस हजार कोटीची कर्जमाफी एवढी कर्जमाफी होणे अपेक्षित आहे. आता त्याच्यानुसार आपल्याला बघायचं आहे की काय काय निकष असतील. असे निकष असणार आहे की घरातून कुटुंबातून एकाच कुटुंबातून एकाच व्यक्तीला कर्जमाफी होईल. त्याचबरोबर त्या कुटुंबात इतर कोणतीही सरकारी सेवा नको आहे आणि त्या कुटुंबाचे उत्पन्न हे अडीच लाखापर्यंत असायला पाहिजे अशी अट असू शकतात. अशा आपल्या जे काही मुख्यमंत्री आहे यांनी आश्वासन दिलेलं आहे. आता त्यांनी असं पण म्हटलेलं आहे, मागच्या वेळेस काही मोठ्या शेतकऱ्यांनी या कर्जमाफीचा फायदा घेतला होता, त्यांनी ते पैसे सरकारला परत दिलेले आहे, त्यांनी त्या योजनेचा लाभ घेतलेला नाही. मग आता सरसकट कर्जमाफीमध्ये काही निकष असतील का किंवा काही त्रुटी असतील का किंवा काही शेतकऱ्यांचं नाव येणार नाही असं होऊ शकतं का? मग कोणत्या बँकेचे कर्ज पाहिजे, सहकारी पाहिजे का प्रायव्हेट पाहिजे व ते कोणत्या प्रकारचं कर्ज पाहिजे, सविस्तर चर्चा आपल्याला या जी आर आल्यानंतर करायचीच आहे. पण त्याच्या आधी शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी, जे काही शेतकऱ्यांसाठी कर्ज आहे ते पूर्ण कर्ज माफ माफ होणार आहे. तीन लाखापर्यंत जर तुमचं कर्ज असेल, शेतीवरती कर्ज असेल तरच ते माफ होणार आहे, इतर कोणतंही कर्ज माफ होणार नाही. याच्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी जे काही आपलं कृषी खातं आहे त्याला व्यवस्थित सूचना दिलेल्या आहे व जो जी आर जो आहे सविस्तर तयार होऊन येत्या दोन ते तीन दिवसात जेव्हा मंत्रिमंडळ विस्तार होईल त्याच्यानंतर हा जी आर येण्याची शक्यता आहे. पण बघा, महायुती सरकारने एक चांगली योजना आणलेली आहे. आता कोणते क्षेत्र शेतकरी अपात्र असतील, त्यांनी इतर कोणत्या जर योजनेचा फायदा घेतलेला असेल किंवा त्याचबरोबर त्यांचं जे कर्ज असेल ते शेती सोडून दुसरं कर्ज असेल, म्हणजेच उदाहरणार्थ वाहन कर्ज किंवा पीक पीक कर्ज सोडून दुसरं असेल तर ते तुम्हाला याच्यामध्ये माफ होणार नाही, अशा मुख्यमंत्र्यांनी सूचना. आता जे काही आपलं सरकार स्थापन होईल त्याच्यानंतर याच्याविषयी सविस्तर आपल्याला चर्चा करायचीच आहे. परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफीची यादी आपल्या गावामध्ये आपल्या जे काही तलाठी असेल किंवा तहसीलदार असतील यांच्या ऑफिसमध्ये मिळू शकते. धन्यवाद.
असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्यांना देखील ते मिळालेलं आहे, मग नंतर त्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात बसत. या योजनेमध्ये काही ज्यांना.
माहितीपर वाटला असेल व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा व जे काही तुमचा सातबारा कोरा करण्याविषयी जे काही योजना आहे ती योजना सर्व शेतकऱ्यांना माहिती झाली पाहिजे व काही त्रुटी असतील तर त्या त्रुटी लवकरात लवकर करून घेणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.